श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार ही 21 लक्षणं आहेत जी श्रीमंती येण्यापूर्वी दिसतात. असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धनदौलतीचा वर्षाव होणार असतो, म्हणजेच तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्गही काही खास संकेत देतो. श्रीमंती येण्यापूर्वी हे 21 शुभसंकेत मिळू लागतात. या शुभसंकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभसंकेत सांगतात की तुमच्या जीवनात काहीतरी मोठे आणि सुखद बदल होणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटलं जातं. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याच्या घरी कधीही पैशांची कमतरता नसते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरात अनेक प्रकारचे उपाय देखील करत असतात. अशी मान्यता आहे की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तेथे काही शुभसंकेत देखील दिसतात. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते शुभसंकेत आहे. पण त्याआधी जर तुम्हालाही असं वाटत असेल की माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहावा तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा. श्रीमंती येण्याच्या अगदी आधी मिळणारे संकेत आहेत. नंबर 1, हातांना खाज येणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या आणि महिलेच्या डाव्या हातावर खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले संकेत मानले जाते. याचा अर्थ जीवनातील पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. नंबर 2, शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यावर जर शंखाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत मानला जातो. हे संकेत सांगतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच जीवनात मोठी उपलब्धी तुमच्या हाती लागू शकते. नंबर 3, जर तुमच्या घरात अचानक ओळीत चालणाऱ्या काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्या अन्नाच्या वस्तूंवर तुटून पडल्या तर समजा तुमच्या घरात माता लक्ष्मीने प्रवेश केला आहे. हा घरात पैसा येण्याचा संकेत देखील असू शकतो. नंबर 3, जर सकाळी गाय तुमच्या दाराशी येऊन ओरडत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा आणि त्या गायीला भाकरी किंवा पालक खाऊ घालून नमन करा. याचा अर्थ माता लक्ष्मीने स्वतः तुमच्या दाराशी येऊन दस्तक दिला आहे. नंबर 4, जर तुमच्या घरातील तुळशीचे रोपटे खूप मोठे आणि हिरवेगार झाले तर समजावे की आता तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि धन लवकरच येणार आहे. नंबर 5, तसेच जाणकारांच्या मते झाडू आणि लक्ष्मी मातेचेही खूप घनिष्ठ संबंध आहेत. अशा स्थितीत जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर समजा तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. सकाळी घरातून ऑफिसला जाताना तुम्हाला रोज 5 दिवस कोणी झाडू मारताना दिसले तर समजा तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. नंबर 6, सकाळी घरातून बाहेर पडल्यावर तुम्हाला पैसे पडलेले आढळले तर तो देखील धन आगमनाचा संकेत आहे. लवकरच तुमच्याकडेही पैसा येईल. तसेच कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर तो धनप्राप्तीचा संकेत देखील असू शकतो. नंबर 7, जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर आकड्याचे रोपटे उगवले तर ते तुमच्या धनवान होण्याची खूण आहे. हा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुमच्या घरात लवकरच धनागमन होणार आहे. नंबर 8, मांजरीने मुलांना जन्म देणे देखील शुभ संकेत आहे. जर तुमच्या घरात मांजर मुलांना जन्म देत असेल तर तो शुभ संकेत आहे. तसेच छतावर कोणती तरी मौल्यवान वस्तू पडणे देखील चांगले मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छतावर कोणती तरी मौल्यवान वस्तू टाकून गेला तर तो देखील धनवान बनण्याचा संकेत आहे. नंबर 9, घरात जर अचानक 3 पाल एकाच ठिकाणी दिसल्या तर ते खूप शुभ मानले जाते. हा महालक्ष्मीच्या आगमनाचा संकेत आहे. असेही म्हणतात की जर पाल एकमेकांचा पाठलाग करताना दिसला तर तो घराच्या उन्नतीचा संकेत आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपट्यात पाल दिसणे तर अत्यंत शुभ मानले जाते. हे अपार धन मिळण्याचं संकेत आहे. नंबर 10, सकाळी सकाळी ऊस दिसणे देखील खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला अचानक सकाळी तुमच्या आजूबाजूला ऊस दिसत असेल तर हा स्पष्ट संकेत आहे की तुमचे दिवस हे पाळटणार आहेत. नंबर 11, माता लक्ष्मीचे वाहन घुबड तुम्हाला तुमच्या घराबाहेर अनेक दिवसांपासून दिसत असेल तर समजा तुमच्या घरी लक्ष्मीचे आगमन होणार आहे. माता लक्ष्मी नक्कीच येणार आहे आणि तुम्हाला लवकर अपार धनप्राप्ती होईल. नंबर 12, स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे धनप्राप्तीचा संकेत मानला जातो. स्वप्नात मंदिर दिसणे देखील शुभ मानले जाते. हा धनप्राप्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचा संकेत आहे. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे देखील देवी लक्ष्मीचा येण्याचं संकेत मानलं जातं. स्वप्नात उंचीवर चढणे प्रगती आणि यशाचं संकेत मानला जातो. नंबर 13, जर तुम्ही कोणत्या तरी कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यात एखादा कुत्रा आपल्या तोंडात खाण्याची कोणती तरी शाकाहारी वस्तू किंवा भाकरी घेऊन जाताना दिसला तर तो या गोष्टीचा संकेत देतो की तुम्हाला कुठून तरी धनलाभ होणार आहे. नंबर 14, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा ब्रह्ममुहूर्तावर तुमची झोप उघडते, तुमची दिनचर्या सुधारते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रातही असे म्हटले जाते की जर तुमची झोप सकाळी 3 ते 5च्या दरम्यान उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या जीवनातून हटू लागतात आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर होऊ लागते. नंबर 15, जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर तो शुभसंकेत मानावा. स्वप्नात पोपट दिसण्याचा अर्थ आहे की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे. कुठून तरी लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. नंबर 16. जर तुम्हाला एखाद्या दिवशी स्वप्नात झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा पाल दिसली तर समजा तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. नंबर 17. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येणे देखील शुभसंकेत मानले जाते. जर तुम्हाला सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू आला तर समजा तुमचा चांगला काळ येणार आहे. जर तुम्हाला घराबाहेर जाताना एखादा कुत्रा तोंडात भाकरी किंवा कोणती तरी शाकाहारी वस्तू घेऊन जाताना दिसला तर तो तुम्हाला धनलाभ होण्याचा संकेत असू शकतो. नंबर 18. कोणत्याही शुभकार्यासाठी जाताना किन्नर दिसणे देखील शुभ मानले जाते. अशा स्थितीत जर तुम्हाला किन्नर दिसला तर त्याला काही पैसे द्या. तसेच जर किन्नरने तुम्हाला काही पैसे परत केले तर ते सांभाळून ठेवा, यामुळे धनवृद्धी होते. नंबर 19. घराच्या छतावर कोकिळा बोलणे देखील एक शुभ संकेत आहे. असे झाल्यास तुमच्या धनात वाढ होऊ शकते. नंबर 20. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला पूजेच्या नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. ही सर्व माहिती जरुरीची आहे, लक्षात घेऊन दिली गेली आहे. ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि संकेत आपल्या श्रद्धेनुसार आणि विश्वासानुसार आजमावू शकता. व्हिडिओचा उद्देश केवळ तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.